चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळीच्या क्रांती दूध संस्थेकडून म्हैस दुधास 10 रुपये तर गाय दुधास 4 रुपये प्रमाणे फरक बिल वाट जाहीर. कोथळी तालुका शहरातील क्रांती सहकारी दूध व्यावसायिक संस्थेच्या वतीने अहवाल सालात दूध घालणाऱ्या दूध उत्पादकांना खास दिवाळीनिमित्त म्हैस दुधास प्रति लिटर 10 रुपये आणि तर गाय दुधास प्रति लिटर 4 रुपये प्रमाणे फरक बिल देण्यात येणार असल्याची घोषणा संस्थेचे चेअरमन संजय नांदणे यांनी केली. ते दसऱ्यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या फोटोपूजन व चहापानाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलत होते. यावेळी महावीर पतसंस्थेचे चेअरमन बाहुबली सरांना, शिरूर तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक अशोक पुजारी आदी प्रमुख उपस्थित होते. पुढे बोलताना संजय नांदणे म्हणाले,
तिसरा वर्धापन दिवस आणि या तिसऱ्या वर्धापन दिवसानिमित्त आपण सर्व उपस्थित या ठिकाणी प्रमुख महावीर पतसंस्थेचे चेअरमन सन्मान्य बाहुबली सरांना, क्रांती समूहाचे नेते सन्मान्य देवगोंडा पाटील, सर्व दूध उत्पादक सभासद, सर्व क्रांती समूहातील संचालक, गेल्या 3 वर्षापूर्वी या ठिकाणी या संस्थेची स्थापना झाली आणि 40-45 लिटर दुधावर चालू झालेली ही संस्था आज 400 लिटर दुधापर्यंत ही संस्था मजल मारलेली आहे. आणि या संस्थेवर दूध उत्पादकांनी जो विश्वास व्यक्त केला तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी या ठिकाणी संस्थेनं काटकसरीनं या ठिकाणी दूध उत्पादकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून गेले 2-3 वर्ष उच्चांकी रिबेट त्यांच्या उत्पादकांना त्यांच्या दुधाला योग्य भाव आणि योग्य रिबेट मिळावं, भेट मिळावं यासाठी प्रयत्न करत असताना गेले 3 वर्ष गाईला 4 रुपये आणि म्हैसीला 10 रुपये देण्याची जी परंपरा होती तीच परंपरा यावर्षीसुद्धा म्हैसीला 10 रुपयेप्रमाणे लिटरला रिबेट आणि गाईला 4 रुपयेप्रमाणे देण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतलेला आहे. मी सर्व दूध उत्पादकांना आवाहन करतो की आपल्या संस्थेचं आणि आपलं हित सांभाळून या ठिकाणी या संस्थेच्या ऊर्जित अवस्थेसाठी या संस्थेला जास्तीत जास्त दूध पुरवठा करून आपण सहकार्य करावं. आपल्या सर्वांना दसऱ्याच्या येणाऱ्या दिवाळीच्या या संस्थेच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मी इथं थांबतो. जय जय साई.
यावेळी अहवाल सालात संस्थेकडे जास्तीत जास्त दूध उत्पादकांची नावे जाहीर करण्यात आली. यामध्ये म्हैस दूध अनुक्रमे रमेश मिंचे, सचिन वाघमोडे, बाळासो इबुते, गाय दूध दिलीप कुंभार, देवल हंकारे, राघू चुडाप्पा यांचा समावेश आहे. यावेळी व्हाईस चेअरमन दिलीप कुंभार, सचिव विद्याधर पाटील, संचालक सागर बोरगावे, राहुल पाटील, नवनाथ इबुते, विपुल पाटील, अनिल मगदूम, सतपाल पुजारी, शिवाजी हंकारे, अनिता बोरगावे, रुपाली पाटील, अनिल कुमार नांदणे, सुहास चुडाप्पा आदींसह दूध उत्पादक सभासद उपस्थित होते. The Kothali times न्यूजसाठी संपादक जमीर मुजावर.
कोथळी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.